कालवी गावाच्या सड्यावर असय. मे महिन्यात अवकाळी पाऊस पडलो असा भरपूर असो. बघूया इलव कुर्ल्यांच्या शोधात. बघूया आपल्या कुर्ले किती गावतात ते. खडे गेली, खडे गेली. हा, हे काहीतरी मोठी कुर्ली असा. हे काहीतरी एक आणि पाळतावले ना. नाही गावतरी गावतरी, जावा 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 जावा. रशापुरते गावले ना. मी आता असं आहे देवगड तालुक्यातील निसर्गरम्य अशा तालवी, तालवी काय कालवी?
कालवी.
कालवी.
क क क.
का कालवी, कालवी या गावात असं आहे. दाभोळे गावच्या शेजारील गाव असा कालवी गाव आणि कालवी गावाच्या सड्यावर असं आहे. आणि सध्या मे महिनो चालू असा, पण मे महिन्यात अवकाळी पाऊस पडलो असा भरपूर असो. जवळजवळ 20 तारीखपासून पाऊस पडता असा आणि ह्या पावसात की नाही आम्हा शेतकऱ्यांचा बराचसा असा नुकसान झालेला असा. अवकाळी पाऊस. राणे, तुमचं काय म्हणणं आहे या पावसाबद्दल?
आणि नदी जवळ असा जर तिकडे वर सह्याद्रीला पाऊस पडलो तर नदी भरण्याची शक्यता.
हा, या अवकाळी पावसामुळं
भुईमुग.
हा, शेंगे काढूचे असं ते सुकले नाही तर कोंब येऊची शक्यता असा ना.
10-12 गुंठ्याची भुईमुग असा.
हा, आणि हो शेंगे नाही सुकले तर त्यांका कोंब येऊची शक्यता असा.
कोंब येऊची शक्यता.
हा, भरपूर नुकसान झाला या अवकाळी पावसा.
अवकाळी पावसान गवत सगळा भिजून गेलेला असा. आमच्या जनावरांचे वांदे असत. पुढे त्याचा विचार करण्यात येऊचो.
येऊचो. हा, अवकाळी पाऊस इलेलो असा. अचानक भयानक पाऊस इलो ना ह्यो.
आणलंय ओतलंय आणि माणसांची मदत कमी ना.
हा हा
त्याच्यामुळं थोडं नेऊन लावलंय आणि संध्याकाळी उठला, उद्या सकाळी लावतलंय. रात्रीच त्यानं गाजूक सुरुवात केल्या.
अचानक पाऊस इलो, त्याच्यामुळं गावात सगळा भिजलेला असा.
सुद्धा उडी तिकडे मळ्यात होतो ना.
हो, जनावरांचे सगळे हालत झाले असं.
बोर्डेकरांची उडी शिवून ठेवली नाही तशी.
काय करायचं, अवकाळी पाऊस तो ह्यो ह्यो दिवस नाही पावसाचे ना. हे दिवस नाही ह्या पावसाचे. सगळा नुकसान झालेलं असा शेतकऱ्यांचा. काही जणांचो भुईमुग अजून जमिनीतच असा. भोय जसं जून झालो नाही भुईमुग. भुईमुग म्हणजे शेंगदाणे. काही जणांचा गावात पण भिजला. आंब्याचा सीझन संपलो ना.
होय.
हापूस आंब्यांचो सीझन शेवटच्या टप्प्यात होतो. काही जणांचे थोडेसे हापूस आंबे रवलेले काढूचे, पण ते शेवटचे होते. आणि काजूचो पण शेवटचो हंगाम होतो आणि काजू पीक पण भिजलेला असा. थोडाफार नुकसान ह्या पावसान केलेला असा.
15 तारीखपासून पाऊस किरकोळ प्रमाणात लागत होतो, पण 20 मेक जो पाऊस लागलो ना, तो भरपूर प्रमाणात लागलो आणि बराचसा असा नुकसान झाला. आणि 20 मेपासून कुर्ले बाहेर पडले असत, कुर्ले मासे बरेच व्हिडिओ इलेले असत. काही जणांका बरा वाटला, आनंद झालो की मे महिन्यात पाऊस पडलो, कारण भरपूर असा गरम होत होता, उष्णता भरपूर होती, ऊन भरपूर लागत होता. पण ऊन शेतकरी सहन करू शकता, पण ह्या दिवसात पाऊस शेतकरी सहन करू शकत नाही. भरपूर असा शेतकऱ्याचा नुकसान झाला. शेतकऱ्यांची ही बाजू कोण दाखवीत नाही. झाला तर झाला, निसर्गापुढे कोणचा काय चालत नाही. मी काय कुर्ल्यांका वगैरे जायत नाही, पण आता इलय मी देवगड तालुक्यातील दाभोळे गाव असा, सासरवाड माझी. आणि म्हटलं वायच फिरान येऊया, जेवण होय तकत चार कुर्ले गावतात काय बघूया. व्हाळाक पाणी भरपूर असा, मिरगाक सुद्धा एवढा पाणी नसता, एवढा व्हाळाक पाणी असा. म्हणजे वायच फिरान येऊया सड्यावरसून, कुर्ले चार गावतात काय बघूया. इलव कुर्ल्यांच्या शोधात. माका थोडीफार भीती वाटता रात्रीची, कारण ह्या पूर्णपणे जंगल असा आणि ह्या पहिल्या पावसात जसे कुर्ले बाहेर येतात तसे सरपटणारे जीव पण बाहेर येतात, विषारी साप असतात आणि ह्या सापांची भीती वाटता. पायात स्लीपर असा, आपल्याकडे काय गमबूट वगैरे काय नाहीत. तर अशा ठिकाणी फिरायचा असत ना तर गमबूटच घालूचे, पण गमबूट नाही असा आपल्याकडे. प्रत्येकाजवळ एक एक बॅटरी असा. आम्ही तिघे जण इलो असो कुर्ल्यांच्या शोधात. रशापुरते बघूया कुर्ले गावतात काय सड्यावरचे. व्हाळात बरेच कुर्ले मोठे गावतात, आमच्याकडे बरेच कुर्ले मोठे गावतात, पण मी सहसा जायत नाही आणि मी काय कुर्ले धरीत नाही. कुर्ल्यांच्या माध्यमातून पण की नाही एक रोजगार असा. बरेच जण खेकडा पालन करतात. या खेकडा पालनातून रोजगार निर्मिती असा. आणि जरी तुम्ही खेकडा पालन नाही केलास तरी असे व्हाळात धरलेले कुर्ले तुम्ही विकू शकतास. 500-600 रुपये किलोन कुर्ले विकले जाता. झिरो बजेट काय म्हणतात तो व्यवसाय असा ह्यो. आता पाऊस चालू झाल्यापासून पाऊस संपेपर्यंत म्हणजे दिवाळीपर्यंत हां जरी 4-5 कुर्ले गावले ना तरी 500-600 रुपये काही गेले नाही असत. तर बघूया आपल्या कुर्ले किती गावतात ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.
हय काहीतरी एक कुर्ली असा. केवढी हा? बारकी असा, बारकी असा. सड्यावरचे कुर्ले असा ते. बरी आहे, साईज बरी असा. बघूया किती गावतात ते. सुरुवात तर झालेली असा. आणि ह्यो संपूर्णपणे सडो असा, कालवी गावचो सडो असा. सगळीकडे अशी काताळ आहे, काताळ. आणि ह्या कातळापासून चलाक भीती वाटता. या स्लीपरांना पाय घसरा शकतात. आणि अशा डबक्यात असतले कुर्ले. व्यवस्थित बघूक होय. त्याच्याबरोबर सरपटणारे जीव पण असतले, ते पण बघूक होय.
त्याच्याबरोबर मेंढकांचं भजन पण असतं.
हा, बेंडूक पण आराटत तकडे, बेंडूक तकडे भजन करत असत.
पहिल्या पावसात.
पण असो पाऊस कधी पडलेलो नाही ना मे महिन्यात. पडलो तरी असो एवढो नाही पडलेलो की व्हाळाक पाणी येत असा. फिरतो फिरतो सड्यावर. आता पाऊस पडान जवळजवळ 4-5 दिवस झालेले असत. पहिल्या पावसाक भरपूर कुर्ले गावले आणि बऱ्याच जणांनी भरपूर कुर्ले धरले. आणि ह्या पहिल्या पावसात जी मादी कुर्ली असता ना, तिच्या पोटात भरपूर असे पिल्ला असतात कुर्ल्यांची. जर तुम्ही कोण धरीत असाल तर ते कुर्ले धरू नका, जे पिल्लावाले असतात ते. कारण काय काय जण धरतात आणि ते पिल्ला सोडून देतात, पण त्यापैकी पिल्ला जगत नाही जास्तीत जास्त करून. जर आपल्या दरवर्षी कुर्ले होय असती ना, तर मादी कुर्ल्यांका पकडू नका पिल्लांसकट. पिल्लांसकट त्यांका थंयच ठेवून द्यावा, पाण्यात सोडून द्यावा. बघूया कुर्ले किती गावतात ते. कधीच्या कधी खाली पळाली ती बघ.
काय ती दुसरी होती.
ती दुसरी आहे, धोंड्याक बुडीत गेली ती.
धोंडो परतूया बघा.
हा, परती. तिकडे खाली त्या कोंडकात बघून ये.
नको, खाली जाऊया मग, खाली जा, खाली जाऊ.
नाही, नाही, जाऊ गावणार नाही.
तेवढाच हा.
हा.
आधी आधी का बघा.
पिशी धर, पिशी उघडा.
ह्या पिशवी. आणि एक गावली. कापारसून चलाक भीती वाटता. बुळबुळीत असं.
काय झालं?
ह्या. हा, बरी हा, बरी हा. गावली? तुका पिशवी उघडायची कशी?
हलवायची बा, ते खाली बसते.
पिशी भरा कोई अर्धी तरी. हेच काहीतरी होती हटकी रे म्हणजे. ती बघा, ती बघ, ती बघ, धोंड्या बुडी दिसली, दिसली. धोंड्या बुडी असा पायाबुडी ठेवा पिशी. दगडा बुडी गेलेली असा, दगडा बुडी हा. पायाबुडी ठेवा पिशी. पळाली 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 पळाली. दिसली हा. अकडे येता, अकडे येता, अकडे अकडे. पळाता पळाता पळाता. थंयच रवली, थंयच रवली, थंयच रवली. काय हया हया हयसर येयली ह्या गाचकाटात. हयत्या हयत्यावडेच बुडी गेली हा. चकवल्यान की काय गावली? गावली गावली. बारीक होती. पळा त्या ह्याच्यात होती, चक्कय होती आमका. चार पाच गावली असत मस्त की रसो होतो. असा असा लक्ष पडलो चलताना. केवढी मोठी आवड दिसली. चलताना लक्ष गेलं माझं. मस्त की साईज, मस्त पैकी साईज आहे म्हणजे. अरे बाबा, साईज बघ कसली आधी मस्त. आणि सगळे हे नर असत, कुर्ली नाही आई. नर खेकडो. तिकडे काहीतरी एक अडवल्या ना, अडवल्या ना, अडवल्या ना. धावा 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 धावा. कुठली काहीतरी एक अडवल्या ना, अडावून धरल्या ना काही बाबा.
धरू काय?
त्याका भेद भीती वाटता. बरी या, बरी या, बरी या.
अशी जेव्हा असतं ना तेव्हा बिंदास धरायची.
सगळे नरच आहे ते. एक आमका पिल्लावाली गावली नाही. दुसरीकडे गेली, गडग्यात गेली ती. गडग्यात गेलेली गावणारी नाही. गडग्यात गेलेली गावणारी नाही. नाही नाही, गडग्यात गेलेली गावणारी. राहू दे, चल दुसरं कोणतरी तरी. गडगो लोकांचो कोसळता नाही, गडगो लोकांचो कोसळता नाही. आमच्या नावान बॉम्ब मारती. काय पाऊस पडलो एवढा.
येचू हा पायाखाली.
हो हो, येतो हो, येतो. बरं, पाणी येत कसं येतो यो? हा.
तो वॉटरप्रूफ हा.
वॉटरप्रूफ वालो येचो हो बघ, वेंचो असा. पण पाण्यात रावलो बघ, जितो हा का जितो असत ना. हाव नाही त्याका तर येचवांची भीती वाटता, घनसांची भीती वाटता. हा, गावली गावली गावली, गावतली. बरी या, बरी या.
हलवा ते गावताकच येतात ते आता चिकन.
साधारण गावली असत.
व्हाळा की व्हाळा, व्हाळाक भरपूर पाणी असा. व्हाळात फिरलाव तर आमका भिजोक होईत. पाणी मोपा. तू, तू, तू. लवकर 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 लवकर. पिशी द्या, पिशी द्या कडे. दिसली अजून. बॅटरी मारून धरा, बॅटरी मारून धरा. बरी या, बरी या, बरी या. पाय द्या, पाय. दोनच, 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 दोनच. ती पुढची, पुढची गेली वाटतं. म्हणजे असा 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 असा. दोन हातात दोन कुर्ले. आता दोन हातात दोन कुर्ले. आता धरा. पिशी या, पिशी या. मस्त की दोन गावले कुर्ले हा दिल्या इल्या. बघूया आता आम्ही खयतो ह्योच व्हाळ ना खयतो. खयतो तो विसरलंय ना. कालवेचो, कालवेचो व्हाळ आयो. पण असो मोठो असो काय नाही. पाऊस पडल्यावरच पाणी नाही का? हा, म्हणजे मोठो व्हाळ नाही, कालवेचो व्हाळ. दोन कुर्ले गावले व्हाळात आमका.
चालीक लागल्या, लवकर जावा.
हा, हय काहीतरी मोठी कुर्ली असा. होय. मला कसं उघडी बॅटरी हलवू नको. होय. नाही ना लावाय का? हे ह्यो काय गडग्यावर जावाय त्या. पिशी जावडे. मोठी कुर्ली असा. तिथून जावं हळूहळू. नाही नाही, हवडी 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 हवडी. थंयच राव, थंयच राव, थंयच राव. बॅटरी गावात तोंडात. मोठी या कुर्ली सपाटी. अरे, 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 अरे. तुमची बॅटरी बंद करा, नाही तर बाचाकतला. बघूया कुर्ली गावता काय. कुर्ली गावता काय बघूया.
देवा नाही ते तिचे.
नाही सर, एकदा खाली उतरल्यावर मग खंय जातली. फक्त रुपाक होता नाही उतूर चिखलात.
नाही, कातळा.
कातळा मग ना, मग हरकत नाही. बघूया, गावतली, गावतली. गावली, गावली, गावली. शाबास. तशीच घेऊन या वर. कुर्ली सपाटी गावलेली असा. आणि बॅटरी मार बघूया खंय. त्यांका बॅटरी दाखव आता तिकडे. आधी वायर येऊन दे.
या या तगरी नाही यावा.
हे काहीतरी एक आणि पाळतावले ना. असा असा मोठी आहे, मोठी आहे. त्या धोंड्या पुढे तळा होता, तळा होता, तळा होता, तळा होता.
या या मोठ्या जायची बघा. त्या धोंड्याच्या आकडे आमच्या साठी का?
ती कोण गेला आता? गणेश काय?
कोणतरी गेला.
दोन कुर्ले गावले, दोन कुर्ले गावले. आता वर येऊ वाट खया. हे बघ किती, हे बघ किती जण फिरतोय तिकडे.
इकडे बरेच जण फिरतात कुर्ले हांगा, ते बघा बॅटरी घेऊन 4-5 जण असत. अरे रश्यापुरते गावले ना, रश्यापुरते रश्यापुरते आमका कुर्ले गावले असत, 10 एक असत ना?
होय.
10 एक कुर्ले असत. पण सुरक्षितरित्या असे आम्ही कुर्ले पकडलेले असत. त्या व्हाळाक भरपूर पाणी असा म्हणून आम्ही इलेलो कालवी गावच्या सड्यावर. आता 10 एक कुर्ले गावले असत ते आता घेऊन जातो घराखाली मस्त करतलो रस्सो. पण ह्या पावसानं बराचसा असा आमच्या शेतकऱ्यांचा नुकसान झालेला असा. निसर्ग असा, निसर्गापुढे काय कोणता चालणार नाही. आजच्या पुरते एवढाच.